बघा, 17 चेंडू 720 रुपयास विकल्यास 5 चेंडूच्या खरेदी एवढे नुकसान होते, तर एका चेंडूची खरेदी किंमत किती असा प्रश्न. साधी आणि सोपी क्लुप्ती अशी प्रश्न. एका चेंडूची खरेदी किंमत किती? एकूण चेंडू 17 लेकरांनो, 17 चेंडू 720 रुपयास विकल्यामुळं 5 चेंडूच्या खरेदी एवढं नुकसान, म्हणून हे 17 चेंडूमधून 5 चेंडू वजा करायचे, उत्तर 12 चेंडू. जे प्राप्त झालं त्या 720 ला प्राप्त झालेल्या उत्तरानं भागायचं, म्हणजे 12 सखम 72, त्यावर हे उरलं 0, म्हणजे 60 रुपये एका चेंडूची खरेदी किंमत. आता लक्षात घ्या, हे तुम्ही सूत्र समीकरणाचा वापर करून करतो म्हणलं तर बराच वेळ घेते. एकूण चेंडू 17 लेकरांनो, प्रत्येक चेंडूची खरेदी किंमत 60, हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. साईन 7 42, हातचे आले 4, 6 1 6 4 10, 120 रुपये ही एकूण खरेदी. आता या एकूण खरेदीमधून 720 वजा करा, 0, दोनातून 2 गेलं 0, 10तून 7 गेलं 3, हे काय आहे? 300 रुपये नुकसान आहे. हे नुकसान 5 चेंडूच्या खरेदी एवढं नाही का? एका चेंडूची खरेदी जर 60 आहे तर 5 चेंडूची खरेदी किती रे बाबा? 300. हे असा पडताळा. सूत्र समीकरणाचा अवलंब करून वेळेचा अपव्यय करू नका. एका चेंडूची खरेदी किंमत किती सर? 60 रुपये. हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करत असतो त्यांच्या हितार्थ. शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या काही शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.